काय भाऊजी, काय चाललंय मग?
काय ना बघा, हवा चालली मस्त पैकी.
सारखी हवा जाती बाई, दुसरं काय दिसत नाही भाऊजीला तर.
वारं चाललंय.
बायको गेली दिसली का? हवा गेलेली दिसली. असल्या मोठा हुडदुंबा गेलेला दिसला नाही आणि हवा दिसली म्हण. स्वतःच्या माणसावर स्वतःच्या माणसाने लक्ष ठेवावं लागतं, दुसरे कोणी लक्ष ठेवून जमत नसतं.
मग वहिनी, तुमचं पण काम होतं घ्यावं थोडंफार लक्ष द्यायचं.
मग लक्ष दिल्यामुळे तर आली होती सांगायला, माहिती का?
हा हा. कधी?
तुमची बायको गेली गावाला, माहित नाही का तुम्हाला?
मला म्हणली पण नाही काय, कसं काय काय म्हणली नाही?
हा मग तेच की, स्वतःच्या बायकोचं किती बघा प्रेम किती आहे, त्यापेक्षा तर माझा जीव तुमच्यावर लय आहे भाऊजी.
खरं आहे अहो वहिनी.
हम्म.
मला असं व्हायला लागलंय बरं का वरवर आता तिला सोडून देऊ वाटायला लागले.
हम्म. काय डुक्कर तोंडाचे तुम्ही.
मला असं वाटायला लागलंय दुसरी जाणावी एखादी बायको आता.
तसं नसतं करायचं, आपल्या माणसाला आपण लक्ष ठेवायचं असतं.
मग
तिला आणा आता घरी जाऊन आणि तिला नीट सांगा,
काय सांगू नीट?
तिला नीट सांगा समजावून,
बरोबर समजून प्रेमानं सांगतो बरं का.
प्रेमान सांगा समजावून, परत जाऊ नको म्हणून सांगा तिला.
बरं बरं.